नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव आदित्य नामदेव डोंगरे, राहणार इंचगाव. आपण शेतामध्ये एक एकर टमाटो लावलेला आहे. ए मग आपला व्यवसाय पण आहे, आपण मुरली मार्केटला पण घेऊन जातोय. आपलं स्वतःचं म्हणजे ट्रान्सपोर्ट आहे तरकारीचं. वीस अठ्ठेचाळीस ही वाण लावलेला आहे आपण. पाच सात वर्ष झालं आपण हा शेतामध्ये लावतोय वाण. आणि मुरली मार्केट चांगला असते, त्यामुळे मुरली मार्केटला आपण घेऊन जातोय टमाटा. मी ह्या वर्षी जरा प्लॉट पण कमी आहेत जरा, त्यामुळं मार्केट राहिले, पाऊस काळ पण आहे जरा. मग आपण हा वीस अठ्ठेचाळीस हा वाण लावलेला आहे आपल्या शेतात. पाच सहा वर्ष झाले हीच व्हरायटी लावतोय. तर याला भरपूर सेटिंग आहे, याची साईज पण चांगली आहे आणि दर्जेदार उत्पन्न आहे आपल्याला. आपण एवढे दिवस लावतोय त्यामुळं. आणि ह्या सगळ्या मागचं म्हणजे आपण एवढं पाच सहा वर्ष झाले यशस्वीपणे प्लॉट आणतोय, ह्याच्या मागचं एक कारण पण आहे, ते म्हणजे रोप व्यवस्थित असणं. रोपामागं पण भरपूर काही असतं, रोग म्हणा प्लॉटवरचे, कारण रोपावर तर अवलंबून असतं सगळं. त्यामुळे रोप आपण हे Vaibhav Nursery mangalwedhaवरून आणतोय. पाच सहा वर्ष झाले एक नंबर क्वालिटीचं रोप आपल्याला भेटते, त्यामुळं आम्ही फायद्यात आहे. कारण रोप चांगला आहे, त्यांचं रोप देण्याचं क्वालिटीचं रोप आहे. कांबीत रोप चांगला आहे, काळुकी आहे रोपावर, हार्डिंग करून देतात रोप, त्यामुळं रोपाची क्वालिटी चांगली आहे आणि आपण तिथूनच रोप आणतो, दुसरीकडून आणत नाही. कारण हल्ली फसवाफसवी जरा जास्त आहे मार्केटमध्ये असल्यामुळं काय करते तर पैसे पाय काय तर इकडे तिकडे करते, त्यामुळे ह्यांचं क्वालिटीचं रोप आपण विश्वासाने घेतो इथून. रोप चांगला आहे, व्हरायटी पण तीच येते आपल्याला, कधी बदलून आलेली नाही. पाच सहा वर्ष झालं मी माझ्या शेतामध्ये रोप त्यांच्याकडूनच घेतोय, टमाटो म्हणा, खरबूज म्हणा, कलिंगड म्हणा. आणि त्यामुळे मी प्रत्येक पिकामध्ये फायद्यात आहे रोपाची क्वालिटी चांगली असल्यामुळं. रोपाची क्वालिटी त्यांची चांगली आहे, जारवं चांगलं असते रोपाचं त्यांच्या, आणि क्वालिटी पण चांगली आहे. रोगाला बळी कमी पडते, रो रोगाला कमी एकदम म्हणजे कमी प्रमाणात रोगच येत नाहीत. फवारणीचे पैसे आपले वाचतात रोप दर्जेदार असल्यामुळं. आणि जसं त्यांच्या नर्सरीचं नाव वैभव आहे तसंच आमचं पण वैभव होतंय पुढं असं आम्हाला वाटतंय, म्हणून आम्ही तिथं रोप आणतोय. आणि इतर शेतकरी बांधवांना पण माझी इच्छा आहे, रोपे तुम्ही वैभव नर्सरीतूनच घ्यावी आणि तुमचं वैभव करून घ्यावं अशीच इच्छा आहे. धन्यवाद.